Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
शूरवीर महान मराठा योद्धे सरसेनापती संताजी घोरपडे यांचे स्मारक जगाला प्रेरणादायी. शूरवीर महान मराठा योद्धे सरसेनापती संताजी घोरपडे यांचे स्मारक संपूर्ण देशाला आदर्शवत राहील. मंत्री हसन मुश्रीफ यांच्या अथक प्रयत्नातून उभारलेले हे स्मारक सर्वच पिढ्यांसाठी प्रेरणादायी ठरेल, असे प्रतिपादन आमदार शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी केले. सेनापती कापशी कागल येथील सरसेनापती संताजी घोरपडे यांच्या अश्वारूढ पुतळा व बहुउद्देशीय हॉलचे लोकार्पण सोहळ्याच्या निमित्ताने ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पालकमंत्री हसन सोम मुश्रीफ होते. मुश्रीफ म्हणाले, एक महान मराठा योद्धा सरसेनापती संताजी घोरपडे यांच्या स्मारकाला सुमारे 12 कोटींचा निधी देऊन ते उभे करण्याचे आणि आज प्रत्यक्षात साकारण्याचे भाग्य मला मिळाले. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्यानंतर स्वराज्य वाढवण्याचे काम अनेक मराठा सरदारांनी केले. त्यामध्ये सरसेनापती संताजी घोरपडे यांचा सिंहाचा वाटा होता. अशा महान मराठा योद्ध्याचे स्मारक उभे करताना अनेक अडचणी आल्या, त्यावर मात करून स्मारक पूर्णत्वाकडे नेल्याचे त्यांनी सांगितले. या स्मारकासाठी सोलर सिस्टीम मंजूर केल्याचेही त्यांनी सांगितले. कापशी ग्रामपंचायतला विजेचा खर्च न परवडणारा आहे म्हणून हा निर्णय घेतल्याचे ते म्हणाले. या स्मारकाचा परिसर तितकाच भव्य दिव्य आहे, त्यामुळे बहुउद्देशीय हॉल, पुतळा परिसर यासाठी खूप विजेचा वापर होणार आहे. इतिहास संशोधक डॉक्टर जयसिंगराव पवार म्हणाले, 17व्या शतकातील सर्वात महापराक्रमी योद्धा म्हणून सरसेनापती संताजी घोरपडे यांची इतिहासात ओळख आहे. औरंगजेबाशी 26 वर्ष मराठे लढले आणि धनाजी आणि संताजी या जोडगोळीने खऱ्या अर्थाने स्वराज्याचे रक्षण केले. त्याचबरोबर मोगली सैन्याच्या हृदयात धडकी भरवली होती. या कार्यक्रमाचे संयोजक शशिकांतदादा खोत म्हणाले, संताजी घोरपडे यांचे स्मारक उभा करण्यासाठी 12 वर्षे आम्ही प्रयत्न व पाठपुरावा करीत होतो. आज हा क्षण कापशीकरांच्यासाठी सुवर्ण अक्षरांनी लिहून ठेवावा असा आनंददायी आहे. यावेळी माजी खासदार संजय मंडलिक, माजी आमदार संजय बाबा घाटगे, उदयबाबा घोरपडे, तेजस्विनी पांचाळ यांनी मनोगत व्यक्त केले. प्रवीण नायकवडी यांनी स्वागत केले. रानोजी घोरपडे, उदयबाबा घोरपडे, शशिकांतदादा खोत, भैया माने, युवराज पाटील, नवीद मुश्रीफ, मनोज फराकटे, सेनापती कापशी सरपंच सौ उज्ज्वला कांबळे, उपसरपंच सौरभ नाईक आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे निमंत्रक सुनील चौगुले यांच्यासह सरसेनापती घोरपडे यांचे वंशज व कुटुंबीय आदी उपस्थित होते. सूत्रसंचालन विवेक गवळी यांनी केले. अश्वारूढ सरसेनापती संताजी घोरपडे यांच्या पुतळ्याचे अनावरण रिमोट कंट्रोलद्वारे करण्यात आले. यावेळी झालेली प्रचंड आतिषबाजी हा क्षण उपस्थित सर्वजणच आपल्या मोबाईलमध्ये टिपत होते. अंगावर शहारे आणणारा हा प्रसंग समस्त कापशीकर अनुभवताना दिसत होते. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी कापशी प्रतिनिधी यशवंत पाटील.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.